आज सुट्टी असल्यामुळे मुलांच्या आवडीचा बेत करण्याचं ठरवलं. तर आजचा मेनू होता पावभाजी. पावभाजी बनवण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर कुकरमध्ये पावभाजीसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या ज्या आहेत, 4 ते 5 बटाटे ते जे सोलून टाकलेले होते, त्याचबरोबर फ्लावर, गाजर, टोमॅटो, शिमला मिरची आणि मटार तसेच बीट ह्या सर्व भाज्या 7 ते 8 शिट्ट्या करून मी मऊसूत अशा शिजवून घेतलेल्या आहेत. पाहता हे गरम पाणी एका साईडला मी काढून ठेवत आहे, जे पावभाजी करताना मला उपयोगी पडणार आहे. आणि ह्या भाज्या गरम असताना स्मॅशरने मी आता स्मॅश करून घेत आहे. पहा, तुम्ही पाहू शकता गरम असतानाच ह्या भाज्या पटकन काय होतात, बारीक होतात. अतिशय बारीक करून घेतलेल्या आहेत. तसेच एका भांड्यामध्ये आता मी बीटची प्युरी करून घेतलेली आहे. पहा, तिचा कलर तुम्ही पाहू शकता. ह्या बीटमुळे भाजीला एक छान असा कलर येणार आहे. तर फोडणीसाठी मी इथे 2 ते 3 चमचे तेल एका पातेल्यात गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर जिरे मोहरीची खमंग फोडणी दिलेली आहे. जिरे तडतडल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला परतण्यासाठी त्याच्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे. मिठामुळे कांद्याला गुलाबीसर कलर येतो, त्यामुळे मीठ नेहमी फोडणीमध्येच टाकायचं. त्यानंतर वरून मी त्याला थोडीशी हळद टाकलेली आहे. आता कांदा चांगला परतल्यानंतर आपण जी प्युरी तयार केलेली आहे टोमॅटो आणि बीट याची, तर ती प्युरी चांगली आपल्याला त्या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. पहा, इथे तुम्ही पाहू शकता बीटमुळे अतिशय छान असा कलर आलेला आहे. आता ही प्युरी परतल्यानंतर मी थोडंसं वाटण केलेलं आहे. लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि अद्रक याचं थोडंसं वाटण केलेलं आहे. ते वाटणसुद्धा आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून भाजीला छान अशी चव येईल. पहा, आता मी वाटण टाकलेलं आहे, ते सुद्धा छान तेलामध्ये परतून घेत आहे. तर हे वाटण परतल्यानंतर आता काही कोरडे मसाले मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर जास्त मसाले मी टाकलेले नाही आहेत, फक्त लाल मिरची आणि पावभाजी मसाला, तर एवढे टाकून मी ही भाजी बनवलेली आहे. आता हे मसाले परतल्यानंतर थोडंसं पाणी मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, जेणेकरून त्याला चांगली तरी येईल किंवा भाजीला छान असं तेल सुटेल, भाजी दिसताना चमचमीत दिसेल. पहा, तुम्ही पाहू शकता मसाले छान तेलामध्ये परतत आलेले आहेत, त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण ज्या सर्व शिजवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या त्याच्यामध्ये टाकून त्या परत एकदा छान अशा हलवून घ्यायच्या आहेत, परतून घ्यायच्या आहेत. पहा, सर्व भाज्या आता शिजवलेल्या भाज्या तेलामध्ये टाकलेल्या आहेत आणि भाज्या शिजवण्यासाठी जे पाणी वापरलेलं आहे, जे आपण साईडला काढून ठेवलं होतं, ते सुद्धा आता मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. पहा, तुम्ही पाहू शकता पावभाजीला किती छान कलर आलेला आहे. मी इथे कोणताही कलर वापरलेला नाही. आपण पाहतो की काही जण याला कलर वापरतात. तर आता ही भाजी कमी गॅस करून तुम्ही 10 मिनिट शिजवू शकता. वरून मी कोथिंबीर टाकली आहे. तर रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा. धन्यवाद.